Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
कनेरसर तालुका खेडमध्ये उभारणार नारायण मेघाजी लोखंडे स्मारक. स्मारकासाठी बाळासाहेब लोखंडे यांच्याकडून अकरा गुंठे जागा. पारतंत्र्यात प्रतिकूल परिस्थिती असतानाही राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांनी कामगार चळवळ चालवून कामगारांसाठी साप्ताहिक सुट्टी, जेवणासाठी दुपारची सुट्टी, किमान वेतन, कामाचा मर्यादित कालावधी आदी सुविधा मिळवून दिल्या आणि यामुळे नारायण मेघाजी लोखंडे हे खऱ्या अर्थानं कामगारांचे प्रणेते आणि युगप्रवर्तक म्हणून गणले जातात, असे मत गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर भारती चव्हाण यांनी कनेरसर येथे मांडले. राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून कनेरसर ग्रामपंचायतच्या राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे सभागृहात झालेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे प्रतिष्ठान, ग्रामपंचायत कनेरसर आणि गुणवंत कामगार कल्याण मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने कनेरसर येथे आयोजित कार्यक्रमात नारायण मेघाजी लोखंडे यांच्या स्मृतीस उजाळा देण्यात आला. डॉक्टर भारती चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संयुक्त कार्यक्रमात नारायण मेघाजी लोखंडे यांचे वंशज बाळासाहेब शांताराम लोखंडे यांनी राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे स्मारकासाठी स्वतःच्या मालकीची अकरा गुंठे जागा देण्याचे जाहीर केले. स्वतःच्या फायद्याचा विचार न करता त्यांनी दाखवलेल्या दातृत्वाबद्दल सगळ्यांनी प्रशंसोद्गार काढले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करत असताना गुणवंत कामगार मंडळाचे कोषाध्यक्ष मोहम्मद शरीफ मुलानी यांनी नारायण मेघाजी लोखंडे यांच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी तानाजी एकोंडे, राजेश हजारे, बाळासाहेब साळुंके, प्राध्यापक शिवाजी ताम्हाणे, चांगदेव झोडगे, लक्ष्मण ताम्हाणे, विधिज्ञ अंतरा देशपांडे, म का क मंडळ चाकणचे केंद्रप्रमुख अविनाश राऊत, काळूराम लांडगे, नंदकुमार धुमाळ, शंकर नाणेकर, संदीप रंगोळे, उमेश फाळके, पांडुरंग सुतार, रघुनाथ फेगडे, संदीप पानसरे, कनेरसरचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महेंद्र गायकवाड यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व ग्रामस्थांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. विधिज्ञ सुहास दौंडकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.